New English School and Junior College of Science Shirala माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात साजरा. आज न्यू इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स शिराळा या कॉलेजच्या दोन हजार पाच दोन हजार सहाच्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. न्यू इंग्लिश स्कूलच्या दरबारी पार पडणारा कॉलेजचा हा पहिला वहिला गेट टुगेदर ठरला आणि सायन्सच्या माजी विद्यार्थ्यांनी अठरा वर्षात प्रथमच हा सुवर्ण इतिहास रचला. गेट टुगेदरच्या निमित्ताने तब्बल अठरा वर्षानंतर एकमेकांना भेटण्याची एक वेगळीच उत्सुकता सर्व विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यामध्ये होती. अतिशय मैत्रीपूर्ण अशा वातावरणामध्ये हा आनंदमय सोहळा पार पडला आणि सर्वांचा निरोप घेत असताना प्रत्येकाचे मन भरून आले, डोळे पाणावले. या भेटीगाठी जन्मोजन्मी अशाच होत राहोत या शुद्ध भावना मनामध्ये येऊन सायंकाळच्या वेळेस सगळ्यांनी एकमेकांचा भावूक निरोप घेतला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अर्जुन लोंढे आणि शीतल पटेल यांनी खूप सुंदररित्या पार पाडलं. या कार्यक्रमासाठी सर्व विद्यार्थ्यांनी महिनाभरापासून खूप मेहनत घेतली. या कार्यक्रमासाठी आमचे कॉलेजचे प्राचार्य माझगावकर सर, शिक्षक प्रशांत मोहिरे sir, P N Patil sir, Khot sir, Vasant Patil sir, Nandre sir, Hemant Navagul sir यांचे मार्गदर्शन मोलाचे ठरले. या सुंदर कार्यक्रमाचे नियोजन अर्जुन लोंढे, गणेश मिरजकर, संदीप सूर्यवंशी, शीतल पटेल, प्रकाश काळे, विजय दमामे, उदय खांडेकर, तरन्नुम मुल्ला, सागर कांबळे, महेश शिवजातक, सूर्यकांत धस या विद्यार्थ्यांनी केले होते.